राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 15 जुलै 2024, बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 3212 क्विंटल, कमीत कमी 1500 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 2800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 1600, सर्वतंत्र 2150, जास्तीत जास्त दर 2700 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 30 क्विंटल, कमीत कमी 2500, सर्वतंत्र 2750, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 47 क्विंटल, कमीत कमी 1300, सर्वतंत्र 2200, जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 415 क्विंटल, कमीत कमी 1200, सर्वतंत्र 1850, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 9515 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 2150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.